सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकतीस. श्लोक पाहूयात. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे हत्वा स्वजनमाहवे. श्लोकाचा अर्थ पाहूयात. निमित्तानि म्हणजे कारणे, च म्हणजे सुद्धा, पश्यामी म्हणजे दिसते, विपरीतानी म्हणजे विपरीत, केशव म्हणजे हे केशी दैत्याचा संहार करणारे श्रीकृष्ण, न म्हणजे नाही, च म्हणजे सुद्धा, श्रेयः म्हणजे कल्याण, अनुपश्यामी म्हणजे मला दिसत आहे, हत्वा म्हणजे ठार मारून, स्वजनम म्हणजे आपल्या नातलगांना, आहवे म्हणजे युद्धात. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे केशवा, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत, युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. अर्जुनाने अनेक युद्धांमध्ये विजय प्राप्त केला होता, परंतु कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीवर आप्त स्वकीयांना पाहून त्याच्या संपूर्ण शरीराला कंप सुटला होता. आजूबाजूला घडलेल्या प्राकृतिक घटना देखील विपरीत घडण्याची चाहूल दर्शवत होत्या. अर्जुनाची मनस्थिती नकारात्मक झाली होती, त्यामुळे परिस्थिती देखील वाईट झाली आहे असे त्याला वाटू लागले. निमित्तानी विपरीतानी हे शब्द इथे महत्त्वपूर्ण आहेत. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या अपेक्षा निष्फळच होणार आहेत असे दिसून येते, तेव्हा तो विचार करतो की मी येथे असण्याचे कारण काय? प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि आपल्या स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते, परमात्म्याबद्दल कोणालाच आस्था नाही. श्रीकृष्णांच्या इच्छेनुसारच अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाबद्दल अज्ञान दाखवित होता. एखाद्याचा वास्तविक स्वार्थ श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. बद्ध जीवाला याचा विसर पडतो, म्हणून त्याला भौतिक दुःखे भोगावी लागतात. अर्जुनाला वाटले की युद्धातील त्याचा विजय हा केवळ त्याच्या शोकालाच कारणीभूत ठरेल.
दुर्योधन किंवा इतर कौरव दुराचारी होते हे अर्जुन जाणतो, तरीही आप्तांना मारून कल्याण होईल असे वाटत नाही असे तो म्हणतो. अर्जुनाला इथे क्षत्रियांच्या नीतिमूल्यांचा सुद्धा विसर पडल्याचे दिसून येते. नातेवाईकांची तर सोडाच, पण स्वतःच्या शत्रूचीही हत्या करण्यास अर्जुन टाळाटाळ करत आहे. ज्याप्रमाणे एखाद्याला भूक नसेल तर त्याचा स्वयंपाक करण्याकडे कल नसतो, त्याचप्रमाणे अर्जुन युद्ध करू इच्छित नव्हता, कारण त्याला वाटत होते की स्वतःच्या नातलगांची हत्या करून जीवनामध्ये काहीच आनंद नाही. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.